नमस्ते, आज आपण इको फ्रेंडली गणेश मूर्ती निर्मिती पाहूया. आनंददायी शनिवारमध्ये हसरेतारे तुमचे स्वागत करत आहेत. गणेश मोल्डपासून आपण गणपतीची इको फ्रेंडली मूर्ती बनवणार आहोत. यासाठी एक गणेश मेकिंग किट आपण मागवलेलं आहे. हे तुम्हाला दुकानात आणि ऑनलाईनसुद्धा मिळू शकतं. त्याच्यापासून खूप छान पद्धतीने तुम्ही सोप्या पद्धतीनं गणेश मूर्ती बनवू शकता. आता या किटमध्ये काय आहे ते आपण बघूया. या बॉक्समध्ये गणेश मूर्ती कशी बनवायची त्याची माहिती आहे. हा एक छोटासा मोल्ड वेगळा विकत घेतलेला आहे, जो सहजपणे कुठेही उपलब्ध होईल. आता या किटमध्ये एक मोठ्या गणपतीचा साचा आहे, सोबत एक छानशी मळलेली मातीसुद्धा दिलेली आहे, सोबत एक काथ्या दिलेला आहे जो नारळाच्या शेंडीपासून तयार करतात. तो त्या मातीमध्ये मिक्स करून तुम्ही साच्यामध्ये गणपतीची मूर्ती करू शकता, जेणेकरून छान पद्धतीची मूर्ती तयार होते. चला आपण आता मूर्ती बनवूया. साच्याला पहिल्यांदा तेल लावून घेतले आहे. त्याच्यामध्ये आधीच मळलेली माती, ज्यामध्ये नारळाच्या शेंडीचा काथ्या थोडा थोडा मिक्स करून दाबून दाबून या साच्यामध्ये व्यवस्थित बसवून घ्यायचं आहे, जे खूप सोपं आहे, वेळेची बचत होणार आहे आणि खूप छान पद्धतीनं कोणतंही अतिरिक्त वेळ न घालवता, पसारा न करता आणि आईचा ओरडा न मिळता तुम्ही छान इको फ्रेंडली गणेश मूर्ती बनवू शकता. यामध्ये आपण काही बियासुद्धा घालणार आहोत की जेणेकरून या मूर्तीचं विसर्जन झाल्यानंतर पाण्याचं प्रदूषण तर होणार नाही, सोबत त्यामध्ये घातलेल्या बियांपासून छान रोपंसुद्धा उगवतील. आहे की नाही छान गंमत? आणि हे करणं फार सोपं आहे आणि खूप सुंदर अशा सुबक मूर्तीसुद्धा यातून घडतात. तुम्ही मूर्तिकार गणपती बनवताना पाहिला असेलच, ते सुद्धा छान बनवतात ना. आपण सुद्धा या साच्याच्या मदतीनं असाच सुंदर बाप्पा बनवूया. बघा, ही माती मी छान व्यवस्थित सगळ्या बाजूने दाबून दाबून बसवत आहे, जेणेकरून साच्यातून गणेश मूर्ती बाहेर काढताना ती खूप छान पद्धतीनं आपल्याला मिळेल.
आता ही गोष्ट करणं तुम्हालासुद्धा खूप सोपं पडेल. बघा, हे करताना मी त्या साच्याची उलटी बाजूसुद्धा बघत आहे की समोरून सगळ्या बाजूने माती व्यवस्थित बसलेली आहे का हे मी तपासत आहे. म्हणजे साच्यातून मूर्ती बाहेर काढताना खूप सुबक पद्धतीची मूर्ती आपल्याला मिळणार आहे. तुम्ही बघताय ना, तुम्हालासुद्धा हे स्वतः करून पाहायचं आहे. यासाठी तुम्ही छान शाडूची माती किंवा गाळाची माती वापरू शकता. ती छान मळलेली असावी आणि त्यामध्ये नारळाच्या शेंडीचा काथ्याचा भाग तुम्ही घालून पाहू शकता. बघा, अनमोल्ड करताना काही ठिकाणी जागा राहिल्यामुळे तो व्यवस्थित होत नाही. आता मी दाबून बसवल्यामुळे आणि साच्यातून मूर्ती बाहेर काढल्यामुळे खूप छान पद्धतीने ती दिसू लागलेली आहे. बघा किती सुंदर आहे ना. आता काही ठिकाणी जर चिरा गेल्या असतील तर थोडा पाण्याचा हात घेऊन तो आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. मी एका पुठ्ठ्यावरती ही गणेश मूर्ती काढून चमच्याच्या मदतीने काही आकार व्यवस्थित करत आहे, त्यामुळे ती अजून सुबक दिसेल. बघा किती सोपं आहे ना. बघा किती छान बाप्पा तयार झालेला आहे, खूपच सुंदर. तुम्हीही हा सहजपणे करू शकता. बघा, आमचे हसरेतारे छोट्या मोल्डपासून किती सुंदर सुंदर गणेश बाप्पा तयार करत आहेत. आज एक वेगळाच आनंद त्यांनी घेतलेला आहे. प्रत्येकाचे आकार तुम्ही पाहू शकता. आता हा आम्ही सुकवणार आहोत. या चिमुरडीने स्वतः गणेश मूर्ती तयार केली आहे. बघा, सर्वांच्या गणेश मूर्ती तयार आहेत आणि खूप सुंदर बनलेल्या आहेत. खूप सारा घाण कचरा पसारा न करता सोप्या पद्धतीने या मूर्त्या घडवण्यात आलेल्या आहेत. प्रत्येक जणांना आनंद झालेला आहे. आता या मूर्त्या आपण सुकवायला ठेवणार आहोत, म्हणजे पुढील भागात त्याला आपण रंग दिलेला पाहूया. तोपर्यंत धन्यवाद.